कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली तालुक्यातील हळवल, शिरवल आणि कळसुली या गावांना जोडणाऱ्या मुख्य मार्गावरती गव्यांचा कळप सध्या सतत दिसून येतोय. विशेषतः वामनवाफा वळणावरती दिवसारात्री अचानक रस्त्यावरती गवे येत असल्याने वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडते. गेल्या वर्षभरात लहान मोठ्या अपघातांचं प्रमाण वाढलं असून भविष्यात एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या पार्श्वभूमीवरती सामाजिक कार्यकर्ते रझाय फर्नांडिस यांनी वन विभागाकडे गव्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केलेली आहे. रस्त्यावरती नवखे चालक वळणावरती अचानक आलेल्या गव्यांमुळे गोंधळून जातात. त्यामुळे या ठिकाणी वन्य प्राणी वावर क्षेत्र असा दिशादर्शक फलक लावावा, जेणेकरून वाहन चालक सावध राहतील, अशी मागणी हळवल, शिरवल, कळसुली ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. या मार्गावरती दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे वेळेवरती उपाययोजना न झाल्यास नागरिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रशासन आणि वन विभागाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष द्यावं अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.